की पंच्याहत्तर वर्ष दोन हजार बावीसला ज्यावेळेस आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य झाली, त्या अमृत महोत्सवाच्या निमित्तापासून भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि संकल्पनेतून हर घर तिरंगा हे एक उपक्रम राबवण्यात आला आणि त्याच्यानंतर गेली चार वर्ष आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अखंड भारत देशातून ज्या ज्या महापुरुषांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, सर्व कुटुंब असेल किंवा कुठलाही विचार न करता आपल्या देशासाठी ज्यांनी वीरमरण पत्करलं त्यांचं अभिवादन व्हावं व त्यांचं स्मरण आपल्या युवक पिढीला व भारत देशाला व्हावं यासाठी नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पंच्याहत्तर वर्ष ज्यावेळेस अमृत महोत्सव पूर्ण झाले त्यावेळेसपासून हर घर तिरंगा असेल किंवा बाईक रॅली असेल, हर तिरंगा रॅली असेल, हा उपक्रम जो आहे तो भारत देशातील सर्व नागरिकांना आणि युवकांना खास करून आपल्या भारत देशासाठी ज्यांनी ज्यांनी आहुती दिली, बलिदान दिलं त्यांचं स्मरण व्हावं म्हणून दरवर्षी चौदा पंधरा ऑगस्ट ह्या रोजी संपूर्ण भारत देशात असा उपक्रम राबवला जातो. आणि प्रत्येक युवकांना माझं विनंती आहे किंवा आव्हान आहे की आपल्या देशासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं त्यांचं स्मरण आपल्या कायम स्मरणात राहावं. आणि सर्वांना मी भारत देशाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
घोषणा एक.